नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झणझणीत व चमचमीत असे मसाला कारले पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी अर्धा किलो कारले स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण हे कापून घेऊ. त्यासाठी मी कारल्याचे मागचे व पुढचे टोक काढून घेत आहे. आता आपण कारल्याचे दोन भाग करून कारल्यामधील सर्व बिया काढून घेऊ. आता आपण कारल्याला बाजूने एक चीर पाडून घेऊ व आणखी एकदा कारल्याचे दोन भाग करून घेऊ. अशा प्रकारे एका कारल्याचे मी 4 भाग करून घेत आहे. आता आपली सर्व कारली कापून तयार आहे. आता इथे मी कारली शिजवण्यासाठी कुकरमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेली कारली, 1 टेबलस्पून मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कारल्यांना 5 मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे तळून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण या कारल्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून कुकरचे झाकण लावून या कुकरची एक शिट्टी करून घेऊ. आता आपल्या कुकरची एक शिट्टी झाली आहे. आता आपण गॅस बंद करून कुकर थंड करून घेऊ. कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता आपली कारली चांगल्या प्रकारे शिजली आहे. कारल्यासाठी लागणारा मसाला बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 वाटी उभा चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी किसून घेतलेले खोबरे टाकून घेऊ. आता आपण या खोबऱ्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबऱ्याला छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाल्यानंतर त्यामध्ये आपण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण गॅस बंद करून घेऊ व हे सर्व थंड झाल्यानंतर याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊ. आता इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, आपण बनवून घेतलेली कांदा खोबऱ्याची पेस्ट. आता आपण या पेस्टला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत.
आता आपल्या कांदा व खोबऱ्याच्या पेस्टला छान प्रकारे लालसर रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या मसाल्याला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण त्यामध्ये शिजवून घेतलेले कारले टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये भिजवून घेतलेली चिंच टाकून घेऊ. 2 टेबलस्पून गूळ. येथे मी 4 ते 5 चिंचांना 6 ते 7 मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. तुम्ही येथे चिंचेच्या ऐवजी आमसूल किंवा लिंबूच्या रसाचा सुद्धा वापर करू शकता. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी ही भाजी अशाच प्रकारे उकळवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून ही भाजी पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर पुन्हा एकदा झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी ही भाजी अशाच प्रकारे उकळवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपली कारल्याची भाजी बनवून तयार आहे. झणझणीत व चटपटीत अशी कारल्याची मसाला भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.